ही आग भडकतानाचं चित्र आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. अदनबदनं स्फोट होत आहेत.
मॅडम बोलतील, मॅडम बोलतील.
तुम्ही पहिला बोला मग मॅडम.
किती वाजेला लागली साधारण?
हा ते इथं ते अजून कोणाचे बूम पकडायचे? हा पण बूम घे बाकी.
सकाळी एक 10:30 10:45च्या दरम्यान इंडो अमाइन्स लिमिटेड या कंपनीमध्ये आग लागली आणि ती आग त्या कंपनीसोबतच शेजारी जी मालदे कॅपॅसिटर्स कंपनी आहे त्या कंपनीला पण ती पसरली. सुरुवातीच्या फेजमध्ये तिथे काही मोठ्या प्रमाणामध्ये ज्वाला आणि काही स्फोट तिथे झाले होते, परंतु घटनेची माहिती मिळताच लगेचच फायर ब्रिगेडच्या गाड्या, ॲम्ब्युलन्स आणि पोलीस मदत या ठिकाणी आली. सर्व इथला एरिया इव्हॅक्युएट केला गेला आणि प्राथमिक माहिती अशी मिळते की कंपनीच्या मॅनेजमेंटकडनं की सध्या कंपनीमध्ये कुठलाही कामगार अडकलेले नाही. या कंपनीच्या जवळच पाठीमागे एक अभिनव स्कूल होतं, त्या अभिनव स्कूलमध्ये पण आम्ही पोलीस अधिकारी आमचे तिथे गेले, प्रशासनाला विनंती केली आणि त्यातील विद्यार्थ्यांना पण आता सुट्टी देण्यात आलेली आहे आणि त्यांना सुद्धा सुखरूप बाहेर काढण्यात आलेलं आहे. सध्या आता आग सध्या पूर्णपणे नियंत्रणात आहे. साधारणतः एक अर्धा पाऊण तासामध्ये आग पूर्ण विझेल.